आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पुन्हा टेक्सटाईल मिलला भेट दिलेली आहे आणि इथे आज आपण कव्हर करायला आलो आहोत रेडीमेड ड्रेसेस, जे तुम्ही ऑफिससाठी किंवा डेली यूजसाठी, आता उन्हाळ्यासाठी कॉटन पॅटर्न सुद्धा कव्हर करू शकता. यासोबत थोडेफार पार्टीवेअर पॅटर्न आपण कव्हर करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला एखाद्या फंक्शनला सुद्धा ते ड्रेस यूज करता येणार आहे. सुंदर व्हरायटी असणार आहे आणि डिस्काउंट एकदम बेस्ट आहे. यासोबतच तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर एकच करायचं आहे, चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आणि व्हिडिओच्या खालचं लाईक बटन दाबायला विसरायचं नाहीये. ओळखीच्या लोकांना नक्की व्हिडिओ शेअर करा, ज्यामुळे आपल्या शॉपची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचायला. आपण रेडीमेड मध्ये हा बघा पूर्ण ड्रेस बघत आहोत. याला लेगिन्स पण येतं का? पॅन्ट येते.
हां, लेगीज पॅन्ट आहे, पॅन्ट.
आणि याला बघा इथं पायपिंग वगैरे केली आहे गळ्याला. सुंदर कॉटन आहे ना मॅडम?
Cotton, cotton, pure cotton.
Cotton आहे, टू पीस मध्ये आहे. Size हे बघा, ही पॅन्ट येते आपल्याला.
XL.
याला नाडी आहे इथे आणि इलास्टिक आहे. हे बघा, आणि याचा पूर्ण घेरा व्यवस्थित आहे. त्या ठेवायला खिसा आहे, मागं इलास्टिक आहे कमरेला आणि पुढं नाडी दिलेली आपल्याला. 400 किती म्हणाला?
450 आहे.
450ला आहे. आणि सध्या शिलाईच आपल्या इथं बघा 500 आणि 600 रुपये असते. आपल्याला कॉटनचा ड्रेस इथं आपल्याला शिलाईच्या रेटमध्ये उपलब्ध आहे. हा पॅटर्न बघा, असा शॉर्ट राहणार ना हा, जरा हाईटला कमी असेल तर.
530 वाला. शॉर्ट पटेला येणार.
आणि ह्याला भाई पण पूर्ण आहे बघा, असं असणार आहे इथे आहे असा. आणि धोती एकदम छान आहे, मऊ आहे, कडक नाही आहे. आता आपल्या हातातच मऊ आहे, वॉश केल्यावर अजून मऊ पडेल. रेट काय असणार आहे याचा?
530.
530 विथ दुपट्टा आहे ना याला?
दुपट्टा.
आता हा पॅटर्न एक केलेला आहे, काढलेला आहे आपण, असा आहे. आणि याचं हे कुठे?
स्ट्रेट पॅन्ट आहे ह्याला.
स्ट्रेट पॅन्ट आहे. म्हणजे काही मुलींना कसं ऑफिसला वगैरे स्ट्रेट पॅन्ट बरी पडते, तर स्ट्रेट पॅन्ट अँड कॉन्ट्रास्टमध्ये कलर आहे, त्यामुळे एकदम ऑफिस वेअर आहे. कॉटन बेस आहे, परत उन्हाळ्यासाठी एक नंबर आहे पॅटर्न वगैरे ठेवायला. दुपट्टा आहे. याचं काय?
650.
650. सर्व सायझेस अवेलेबल आहे,
सर्व साईज एम ते हे XXXL पर्यंत.
XXXL पर्यंत. व्हरायटी खूप छान आहे. प्रत्येक व्हरायटी कव्हर करणं शक्य नाहीये, कारण की आपल्याला बऱ्याच व्हरायटी कव्हर करायच्या आहेत. वेळेच्या अभावी आपण हे घेतोय. यामध्ये कलर्स खूप छान छान आहे. हा पण एक पॅटर्न आहे, रेऑनचं आहे बघा. रेऑन मटेरियल आता तुम्हाला उन्हाळ्यासोबत पावसाळ्यातही वापरता येईल. झटपट वाळतो आणि झटपट इस्त्रीची गरज पडत नाही, रिंकल फ्री असतो. याच्या बघा अशा प्रकारे आपल्याला पूर्ण काम केलेलं असणार आहे. आणि स्लीव्ज आपले 3/4 आहेत. पॅन्टला बघा खालच्या बाजूला पण त्यांनी सिगर पॅन्ट येते का याला?
सिगार पॅन्टचे येतात हे ड्रेस.
सगळ्याला सिगार पॅन्ट.
सिगार पॅन्टच म्हणतात ह्या ड्रेसला.
ओके, याला दुपट्टा आहे.
आहे ना दुपट्टा, 3 पीस मधले.
ओके, 3 पीस कितीला बसतो हा आपल्याला?
हां, 690. 90.
690 आहे.
मलाई सिल्क कपडा येतो.
मलाई सिल्क आहे आणि आतून अस्तर वगैरे दिलेलं आहे त्यांनी.
असं सिगार पॅन्टचे ड्रेस येणार फक्त पॅन्ट.
पुढे बघा सिगर.
सगळे पॅटर्न थ्री पीसचाच आहेत.
ओके, वा, हा पण मस्त रेंज आहे याची.
910.
900, फक्त 910.
10. हां,
आणि सायझेस काय काय अवेलेबल आहेत यामध्ये?
साईज एम ते double X.
M to double XL पर्यंत.
double X.
सुंदर दिसतो हा पण, एक ऑफिस वेअरसाठी छान आहे बघा. सिम्पल अँड सोबर, ज्यांना असं खूप काही आवडत नाही ना त्यांच्यासाठी आहे. रफ अँड टफ व्हरायटी आहे. याला बघा अशा प्रकारचे बटन्स दिलेले आहेत. व्ही कट मध्ये छोटासा आहे. 490 रुपये, 700, 750 MRP आहे ओरिजिनल.
हे ऑफिस सारखं आहे.
आपल्याला 490ला बसणार आहे. मी डिस्काउंट रेट सांगते, याचे ओरिजिनल प्राइस भरपूर आहे. मी डिस्काउंट रेट तुम्हाला कव्हर करते. 750चा फक्त आपण बघत आहोत 490ला.
490ला.
आणि इथं भाईला पण त्यांनी अशा प्रकारे छान डिझाईन दिलेली आहे बघा. यानंतर सिल्कमध्ये, अच्छा,
मधला येतो टू पीस येणार फक्त 740.
740. वा, ह्याच्यावरचं काम बघा, पूर्ण थ्रेडवर्क केलेलं आहे स्लीव्हजला पण आणि अस्तर दिलेलं आहे याला. पॅन्टला पण खाली बघा तुम्हाला एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे. किती म्हणा सोबर लुक एम्ब्रॉयडरी वर्क असलेला. यावर पूर्ण बघा असे पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क आहे. बॉटमला सुद्धा आहे असा आणि इथे फ्रंटला पण आहे. हे पूर्ण काम केलेलं आहे, चिटकवलेलं नाही आहे काही, त्यामुळे निघण्याचं काही चान्सेस नाही. अस्तर सुद्धा आहे याला. प्राइस काय असणार याची?
980.
980 रुपये. थ्री पीस का टू पीस आहे?
थ्री पीस, थ्री पीसच आहे.
थ्री पीस आहे. दुपट्टा हा थोडा Crush cotton mix वाटतंय.
Crush cotton mix.
मस्त आहे हा पण.
हे बी पार्टी वेअर आहे.
वाव, हा तर भाईला पण ह्यांनी बघा एम्ब्रॉयडरी वर्क दिलेला आहे.
आणि याची शिगार पॅन्ट येते.
असं सिगार पॅन्ट आहे. वा, आणि याचं सूत पण जरा चांगलं आहे. हे व्हरायटी अजून बेस्ट आहे. रफ अँड दुपट्टा आहे त्याच्यावर ऑर्गेन्झाचा, एकदम सुरेख दिसतो हा असा वेअर केल्यावर वन साइड. आणि ह्याला जी पॅन्ट दिलेली आहे ती बघा खालच्या बाजूला बॉटमच्या इथे किती छान आहे. तर डिझाईन बघा किती सुरेख आहे आणि प्लस स्ट्रेचेबल आहे ना मॅम? स्ट्रेच करून दाखवा.
स्ट्रेचेबल आहे कपडा.
हे बघा, एकदम स्ट्रेचेबल आहे, म्हणजे फाटणार वगैरे नाही.
असं कसे पण वापरू द्या.
ज्यांना असा प्रॉब्लेम असतो नाही तर मिडलला फाटतं, उसवतं, तर तो प्रॉब्लेम होणार नाही. खिशे आहेत मोबाईल वगैरे पैसे पाकिट ठेवायला. यामध्ये आपल्याकडे शॉर्ट आणि लॉंग असं दोन्ही आहे. म्हणजे तुम्ही हा 980 फक्त.
980.
आणि ह्याला किती किती पीस आहे हा?
Three piece.
Three piece आहे. खालचा बॉटम बघू आपल्याला. दुपट्टा
दुपट्टा बी असाच येतो, शिफॉनचा येतो दुपट्टा.
हे बघा असं असणार आहे. हा पण छान आहे. हा लॉंग लॉंग आहे, म्हणजे हाईटला लांब आहे. जे उंच लोक असतात त्यांच्यासाठी आहे बघा हा पॅटर्न. आणि याला पण भाई वगैरे एकदम वेगळी केलेली आहे. असं असणार आहे. तुम्हाला पोस्टर पीस दाखवते.
हां, पोस्टर पीस तसे. शिगार पॅन्ट शिगारच.
सिगार पेंट आणि याच्यावर टिकली वर्क आहे पूर्ण दुपट्ट्यावर असं टिकली वर्क आहे. जसं इथं दाखवलंय ना तसं पूर्ण टिकली वर्क आहे. रेंज काय असणार आहे याची?
1300.
1300 रुपये. बघा, हे बघा, हे असं पुढं पुढल्या बाजूला असणार आहे. खूप छान दिसतो हा पॅटर्न. कॉन्ट्रास्ट पायपिंग केलेली आहे. सुंदर. 1300, फक्त 1300ला थ्री पीस.
1300च आहे. 1300, जास्त नाही.
1300चा 3 पीस कव्हर करतोय. आता आपण हे फक्त टॉप बघतोय, तुम्हाला लेगिन्सवर वगैरे यूज करता येतील. ऑफिस वेअर असे आहेत, डेली यूजला म्हटलं तरी चालेल. ऑफिससाठी पण हे यूज करू शकता. असं सूत मी कव्हर करते. तर लेगिन्सवर वापरल्यानंतर सुद्धा तुम्हाला असं पॅटर्न किंवा जीन्सवर घालता येईल असं आहे. टॉपचं कव्हर करायला घेतलेलं आहे. रेंज काय पासून स्टार्ट आहे आपली इथं?
220 पासून स्टार्ट आहे.
220, 200,
ते डबल एक्सेल, ट्रिपल XL चालेल.
डबल XL आपण दाखवणार आहे त्या प्रत्येक ह्याच्यामध्ये असणार आहे.
हां हां, साईज भेटणार आहे.
चालेल, आता आपण एक एक व्हरायटी बघू. हा 220 पासून कव्हर केलेला आहे आपण आणि प्रत्येक व्हरायटी आपल्याकडे वेगळी आहे.
प्रत्येक साईज रेंज बी भेटणार.
आता हा नायरा पॅटर्न सारखा आहे ना, थोडासा कट, पुढं असा घेरा आहे.
नायरा पॅटर्न सारखा आहे.
हे बघा, असं पुढं त्यांनी असं छान घेरा दिलेला आहे. हा फिट असं छान फिटिंग आहे, सुंदर आहे. हा कितीला आहे?
410.
400 रुपयाला. आता ही बघा ए लाईन मध्ये आहे, तुम्हाला बाजूला पण इथे असतं आणि हाताला असतं. याची काय प्राइस असणार आहे?
600.
600. आता आपण एक्सेल बघतोय, यामध्ये आपल्याकडे सगळे साईज अवेलेबल आहे.
हां, साईज सगळे भेटणार साईज.
आता बाटिक मध्ये दाखवा, पण हा कॉटन नाहीये हा.
सिक्वेन्स कपडा आहे.
अच्छा, तर 830.
30.
ह्याला अस्तर सुद्धा आहे आणि सिक्वेन्स सुद्धा आहे. बघा, हे अस्तर आहे, सिक्वेन्सचं काम केलेलं आहे याच्यावर पूर्ण, आणि भाई सुद्धा आतमध्ये दिलेली आहे त्यांनी.
3-4 बाय आहे.
3/4 भाई आहे ना. हे बघा, ऑफिस वेअर आहे, याला पण अस्तर आहे आणि याच्यावर बघा असं वर्क केलेलं आहे पुढं, एकदम सुंदर असं वर्क आहे वन साइडला. काय रेंज आहे ही?
610.
610. क्रश मध्ये आहे बघा, 610. खूप कमी रेंज आहे आणि क्वालिटी खरंच छान आहे. मशीन वॉश करू शकता अशी व्हरायटी मी कव्हर करते.
80 वाला आहे.
880चा आहे.
तो 830 आहे.
अच्छा, ओके. याचं सूत थोडं शाईन आहे, सिल्क सारखं सूत आहे. याचं सिल्क सारखं नाही, याचं जॉर्जेट सारखं सूत आहे. हे सिल्क पॅटर्न मधून आहे, बाटिक डिझाईनच आहे. हा किती म्हणाला तुम्ही?
880.
880ला सूत, 880 मधला.
880 मधलेच आहे, फक्त व्हरायटी वेगळी राहते.
हे बघा, हे असं सूत आहे याचं आणि हे थोडंसं पार्टीवेअर सूत आहे, पार्टीवेअर ड्रेस आहे हा, सुंदर दिसतो आणि कट लॉंग कट आहे. ह्याच्यावर जे काम केलेलं आहे हे पूर्ण थ्रेड वर्क केलंय, एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे जॉर्जेट मधून.
एम्ब्रॉयडरीवरचं. हां,
हा खूप जणांना आवडतो, रफ अँड टफ असतो एकदम, इस्त्रीची गरज नाही पडत. तर याची काय रेंज आहे?
880 मधलेच सर्व.
880 मध्ये आहे. फक्त तुम्हाला भाई हवी असेल तर भाई लावून घ्यावी लागेल, भाई आतमध्ये एक्स्ट्रा दिलेली आहे. सायझेस सगळे अवेलेबल आहे. आपण सर्व रेंज कव्हर करतोय. रेंज 440.
440.
क्रश पॅटर्न आहे 440चा, plain pattern, simple and sober, daily यूजला किंवा तुम्हाला एकदम सिम्पल लुक हवं असेल तर सगळ्या एजमध्ये चालू शकेल असा व्हरायटी आहे. पुढं तरी चालेल. घेरा भरपूर आहे, फ्रॉक सारखा आहे. सायझेस सगळे अवेलेबल आहे. आता आपण बघतोय डबल एक्सेल साईज आहे आणि प्राइस फक्त 400 रुपये आहे.
सगळ्या साईज 400.
सुंदर व्हरायटी आणि भाई पण आहे त्याला दिलेली, 3/4 भाई आहे याला, फ्रॉक सारखा पॅटर्न आहे. बघा, याला पुढं कट दिलेला आहे.
ऑफिसचा म्हणजे चालते ते.
ऑफिशियल ही कपडा चालतो.
हा पण छान आहे, 470ला. आणि कॉलर बाही कॉलर आहे बघा याला, ज्यांना कॉलर वाटतं ना गरज, त्यांच्यासाठी आहे हा व्हरायटी.
हां, ते
एक्सेल मध्ये मी दाखवते, यामध्ये पण तुम्हाला सगळ्या साईज अवेलेबल आहे. सिम्पल अँड सोबर लुक करायचं असेल तर तुम्हाला तसे पण ऑफिस वेअर कुर्तीज इथं उपलब्ध आहेत. आपले पहिले पार्टी वेअर झाले, काही डेली वेअर झाले, आता हे ऑफिस वेअर आहेत बघा. हा पण तुम्ही ऑफिससाठी वगैरे यूज करू शकता किंवा अगदी प्रेग्नेंट असाल तरी सुद्धा पोट अगदी लपून जाण्यासारखं असा पॅटर्न आहे. पूर्ण घेरा पॅटर्न आहे, याला पूर्ण कळी दिली आहे पुढं. आणि याची रेंज बघा इथं लिहिलेली आहे, 590चा 390ला फक्त पॅटर्न आहे. फ्रॉक सारखा यूज केला तरी चालेल. कट नाही आहे ना?
कट नाही, घेरच आहे.
कट नाही. फ्रॉक वन पीस म्हणून यूज केला तरी चालेल. म्हणजे 390 पासून आपल्याकडे वन पीस आहे असं म्हटलं तरी चालेल. व्हरायटी खूप छान आहे. डेली यूजला जरी वापरलं तुम्ही तरी खूप छान होईल. हा सगळ्यांना आवडणारा पॅटर्न आहे.
चिकनकारी कपडा.
चिकनकरी कपडा आणि सुंदर आहे. व्हरायटी खूप चांगली आहे चिकनकरीची. कलर भरपूर आहेत आपल्याकडे. यामध्ये पण आपल्याकडे सायझेस पण भरपूर आहे. 600चा 380ला आहे बघा टॉप. आणि बॅक आणि फ्रंट दोन्ही बाजूला चिकनकरी काम आहे. 3/4 स्लीव्ज आहेत, कट आणि परत खालच्या बाजूला अशा प्रकारे फ्रील सारखं केलेलं आहे. खूप सुरेख दिसतोय हा पॅटर्न. याच्यासाठी फक्त फ्रॉक सारखा आहे, वन पीस सारखा आहे. रेंज पण खूप कमी आहे. 760चा फक्त 500 रुपयाला आहे. वन पीस सारखा यूज करू शकता. लेंस हाही खूप सुरेख आहे. कापड एक नंबर आहे. कसलाही कापडाचा कलर वगैरे निघणार नाही की काय नाही. 600 रुपयाचा आहे, 390 रुपयाला बसणार आहे. 600 रुपयाचा 390 रुपयाला. पूर्ण घेराचा पॅटर्न आहे, खूप छान दिसतो. हा जॅकेटवाला आहे बघा पॅटर्न. हा पण वन पीस किंवा उन्हाळ्यासाठी बेस्ट आहे. याला पण त्यांनी असं प्लेटिंग दिलंय पुढं. पूर्ण घेराचा आहे, खालच्या बाजूला कॉन्ट्रास्ट अशी फ्रील आहे आणि जॅकेट आहे, सुंदर आहे. आपण एक लावलाय ना मला वाटतंय बघा यामध्ये हा पण पॅटर्न आहे जॅकेटमधून.
आहे की लावलेलं तसं.
याची काय प्राइस आहे आपण आता सांगतोय ही?
600.
600ला.
600, 700, 800 म्हणजे
920चा 600ला. आणि जो आता लावलाय तो वाला फ्रॉक सारखा आहे, 730चा आहे.
730चा.
तो पण सध्या खूप ट्रेंडी आहे. त्यामध्ये पण भरपूर व्हरायटी आहे आपल्याकडे. आजचे ड्रेसचे कलेक्शन तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट करायला विसरू नका. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत माझा नमस्कार.